नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी व महत्त्वाची न्यूज समोर येते. कोविड काळातील रेमडेसिवीर घोटाळ्यात आदित्य ठाकरे अडचणीत, निकटवर्तीयांची चौकशी. सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमची अशीच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मुंबई महापालिकेच्या माध्यमातून ठाकरे परिवाराला घेरण्याची तयारी सरकारने सुरू केली आहे. कोविड काळात दिलेले टेंडर आणि इतर प्रकरणाची चौकशी मुंबई पोलिसांच्या आर्थिक शाखेकडून करण्यात येते. पाच पॉईंट शहाण्णव कोटी रुपयांच्या रेमडेसिवीर खरेदी प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने शिवसेना उबाठा पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय पुण्यशाली उर्फ पुण्य पारेख यांची चौकशी सुरू केली. बुधवारी सात तास त्याची चौकशी झाली. या चौकशीत रेमडेसिवीर कंत्राटाबाबत प्रश्न विचारण्यात आले. यामुळे आदित्य ठाकरे यांची अडचण वाढणार आहे. त्या बैठकीची घेतली माहिती. कोविड काळातील कथित रेमडेसिवीर घोटाळा प्रकरणाची चौकशी सुरू झाली. पुण्यशील पारेख यांची बुधवारी सहा तासांपेक्षा जास्त काळ चौकशी करण्यात आली. कोविड काळात आदित्य ठाकरे यांच्या सामाजिक कार्याच्या टीममध्ये पारेख होते. या संदर्भात मायलॅन कंपनीसोबत कंत्राटाची चर्चा होत असताना पारेख त्या बैठकीला उपस्थित होते. महापौर बंगल्यावर झालेल्या या बैठकीत पारेख का उपस्थित होते? या टेंडरचा त्यांच्याशी काय संबंध आहे? मुंबई मनपाच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी रेमडेसिवीरबाबत त्यांचा सल्ला घेतला का? याबाबत चौकशी झाली आहे. व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट असलेल्या पारेख यांना प्रकरणाचा कोणताही लाभ झाला का, याबाबतचे पुरावे मिळाले नाही. मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत, अभिप्राय, प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.